नमस्कार मित्रांनो, आपल्या ऊसाला आता जवळजवळ एक महिन्यापेक्षाही जास्त दिवस झालेत, म्हणजे महिनाहून पण एक 5-7 दिवस झालेले आहेत. आपण याच्यामध्ये फवारणी घेतलेली आहे आज सकाळी. फवारणी करते वेळेस काय व्हिडिओ नाही बनवला, पण याच्यामध्ये आपण आहे ना औषध कोणतं वापरलं आहे ते सांगतो मित्रांनो मी तुम्हाला. हे काही विडसेल म्हणजे हे 2,4-D आहे, अमानो सॉल्ट 58% SCL. याचं प्रमाण आपण एका पंपाला 100 mlचं घेतलेलं आहे आणि याच्यासोबत आपण हे टाटा मेट्री घेतलेलं आहे. टाटा मेट्रीमध्ये जे कंटेन आहे ते आहे मेट्रीबेन्झिन 70% WP फॉर्ममध्ये आहे. आणि याचं काम म्हणलं तर कसं आहे, नुसतं 2,4-Dमुळं ऊसामधलं सगळं गवत मरत नाही. आता दुधानी, काँग्रेस वगैरे म्हणजे जे पसर पानाचं आहे ना ते 2,4-Dनं मरतं आहे, पण जे ऊसासारखंच गवत असते लांब पानाचं, थोडक्यात शिपरट आहे, त्याच्यासारखे अजून इतरही गवत आहेत, तर ते गवत जे आहेत ते 2,4-Dनं मरत नाहीत. त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये हे टाटा मेट्री म्हणजे मेट्रीबेन्झिन घेतलेलं आहे. बाजारात आता हे भरपूर कुण्याही कंपनीचे आहेत, तुम्ही कुठलंही वापरू शकता. आणि जवळजवळ एक महिन्याच्या नंतर हे चालतं ऊसामध्ये, थोडं अगोदर पण जमल, पण म्हणजे थोडा ऊसावर इफेक्ट वगैरे होऊ नये म्हणून थोडासा म्हणजे काळ गेलेला बरा. म्हणजे नॉर्मल स्कॉर्चिंग होतच असते, पण पुन्हा ते व्यवस्थित होते. आणि हे मेट्रीचं जे प्रमाण आहे टाटा मेट्रीचं म्हणजे मेट्रीबेन्झिनचं, हे तुम्हाला एका फवाऱ्याला 50 ml 50 gram घ्यायचे, हे पावडर स्वरूपामध्ये ना मग. आणि हे दोन्ही मिक्स करून एकाच पंपातून तुम्हाला फवारणी करायची आहे. सहसा फवारणी सकाळी किंवा मग दिवस मावळच्या टायमाला करा, कारण दिवसभर सध्या वारं भरपूर आहे. आणि तुम्ही लक्ष करा नॉर्मल कुठं कुठं आता हे गवतसुद्धा आहे ना, हे बघा असं म्हणजे हे गाजर गवत आहे, हे मान टाकली दिसायले, म्हणजे अजून काय एवढं नाही. तर मी बघू 2 दिवसांनी परत व्हिडिओ करतो याचा इफेक्ट काय झाला आहे ते. तसं बाजारामध्ये अजूनही भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे औषधं आहेत, ते ट्रिस्केल आहे, तमर आहे, त्रिशुक म्हणून एक आहे, अजून बरेचसे आहेत. तर ज्याच्या त्याच्या पद्धतीनं म्हणजे जास्तीनं वापरू शकतो त्याच्याबद्दल काय नाही, पण आपण जे वापरलेलं आहे ते आपण सांगितले. आणि 2,4-D आणि हे टाटा मेट्री काय एवढं महागची औषधं नाहीत. माझ्या मते 400 रुपये लिटर 2,4-D भेटते आणि हे टाटा मेट्री आपल्याला भेटलेलं आहे 380 रुपयाला 250 ग्रॅम. तर फवाऱ्याच्या हिशोबानं तुम्ही त्याच्यामध्ये वापर करू शकता.
सध्या ऊसाची अशी कंडिशन आहे, पण ते हरभरा असल्यामुळे ना याच्यामध्ये हरभऱ्याचे लंब आपल्यानी जास्त झालेत आणि आपल्याकडे काही इतर लव्हाळा वगैरे असे डेंजर गवत नसतात आपल्याकडं, त्याच्यामुळे आपण एवढ्या ह्या दोनच गोष्टी घेतल्या होत्या. तर बघूत आता मी तुम्हाला एक अजून 5 ते 6 दिवस तर कसे यायला लागतील, त्याच्यानंतर मी अजून एक व्हिडिओ बनवून नक्की टाकेन की बाबा याची विल्हेवाट लागली का नाही, कारण विल्हेवाट तर या गवताची लावलीच पाहिजे, त्याच्याशिवाय तर पर्याय नाही आपल्याकडं. नाहीतर मग खुरपणी वगैरे करायचं म्हणलं तर लय महागात पडते. जर याच्याने फायदा पडला तर चांगलंच होणार आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.